प्रज्ञा, शील, करुणा, मैत्री आणि शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, ज्या महामानवामुळे आम्हाला बुद्ध मिळाला, ज्या महामानवामुळे आम्हाला धम्म मिळाला, असे विश्वभूषण प्रज्ञा सूर्य, भारताच्या संविधान शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन्ही महामानवांना माझे विनम्र अभिवादन करतो. भीम होते नहीं तो हम आते नहीं, भीम भीम होते नहीं तो हम आते नहीं, ये शोहरत, ये तसल्ली हमें मिलती नहीं और धम्म की दीक्षा भी हमें मिलती नहीं, धम्म की दीक्षा भी हमें मिलती नहीं. बाबासाहेबांमुळे आज आपण या ठिकाणी आपण एकत्र आलो. हे चार ओळी मी सांगितल्या, भीम होते नहीं तो आते नहीं, हे पालांदूरचे कवी दौलतभाई पठाण यांनी लिहिलेले आहे. एक मुस्लिम कवी दौलतभाई पठाण त्यांनी लिहिलं, भीम होते नहीं तो हम आते नहीं, ये शोहरत, ये तसल्ली हमें मिलती नहीं और धम्म की दीक्षा भी हमें मिलती नहीं, धम्म की दीक्षा भी हमें मिलती नहीं. आणि तथागताच्या आज या अतिशय पवित्र दिनी आपण एकत्र आलो. अतिशय शुद्ध मनाने, शुद्ध चित्ताने, एकाग्र मनाने आपण बुद्धवंदना ग्रहण केली. आपले मन शुद्ध झाले आहे, आपले चित्त शुद्ध झाले आहेत, एकाग्र झाले आहेत, शांत झालेले आहेत. आणि अशा या शांत वातावरणात आपण बुद्ध समजून घेणार आहोत, त्याचा धम्म समजून घेणार आहोत. प्रिय बांधवांनो, कवी असे म्हणाले, कवी खूप सुंदर लिहितात. कवी असे म्हणाले, जन्म ज्ञान निर्वाण लाभले, जन्म ज्ञान निर्वाण लाभले, बुद्धत्व गौतमा, बुद्धत्व गौतमा, वैशाखी पौर्णिमा धन्यती वैशाखी पौर्णिमा, वैशाखी पौर्णिमा धन्यती वैशाखी पौर्णिमा.
मानवाच्या लाखो वर्षाच्या जीवन कार्यात, लाखो वर्ष मानव निर्माण झाला, या लाखो वर्षामध्ये, या मानवी जीवनामध्ये अशी एक पौर्णिमा होऊन गेलेली आहे, ज्या पौर्णिमेला या सिद्धार्थाचा जन्म झाला, ज्या पौर्णिमेला सिद्धार्था सिद्धार्थाला ज्ञानप्राप्ती झाली, ज्या पौर्णिमेला महापरिनिर्वाण झाले, अशी ती वैशाख पौर्णिमा आपल्या भारतीयांसाठी नव्हे तर जगासाठी पवित्र आणि आदर्श मानली जाते. आपण केवळ या महाप्रज्ञा बुद्धविहारामध्येच बुद्ध जयंती साजरी करतो असं नव्हे, जगातल्या कानाकोपऱ्यातल्या बुद्धविहारात आज बुद्धाला वंदन केलं जात आहे. आणि पुन्हा कवी म्हणाले, काय म्हणाले कवी? त्रिशरण पंचशिलाचे सूर जुळाले, त्रिशरण पंचशिलाचे सूर जुळाले, भीमरावामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरावामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरावामुळे आम्हा बुद्ध मिळाले. मला प्रश्न पडतो की त्रिशरण म्हणजे काय, त्याचा अर्थ काय, पंचशील कोणते, त्याचा अर्थ काय? किती लांबलचक आपण पाली भाषेमध्ये वंदना करतो. ही संपूर्ण भाषा पाली भाषा. एका ठिकाणी गेलो मी, बुद्धमूर्तीचं अनावरण होतं आणि तिथे तिबेटच्या भंतेचा संघ आला. तिबेटच्या भंतेनी वंदना केली, काय म्हटलं काय नाही काहीच कळलं नाही, कारण त्या संपूर्ण वंदना तिबेटी भाषेत केली होती. मग मी सूचना केली आयोजकांना, प्लीज आपण ध्वजारोहण करा आणि तिथे त्रिशरण पंचशील घ्या पाली भाषेमध्ये. तेव्हा आयोजकांनी एका महान व्यक्तीच्या हस्ते ध्वजारोहण केला आणि त्रिशरण पंचशील पाली भाषेमध्ये झाले. तेव्हा कुठं समाधान वाटलं. हजारो वर्षे या देशाची पाली भाषा होती. तथागत गौतम बुद्धाने बुद्धत्व प्राप्तीनंतर त्यांचा संपूर्ण उपदेश, त्याची शिकवण, त्यांना मिळालं ज्ञान हे पाली भाषेत सांगितलं आहे. लोकांच्या भाषेत, सामान्य लोकांच्या भाषेत सांगितलेलं आहे. प्रश्न असा आहे की आज आपण धर्मांतर केलं, बौद्ध झालो, धर्मांतरित बौद्ध झालो आणि आम्हाला आमच्या घरच्या कार्यामध्ये, सामाजिक कार्यामध्ये.
मध्ये बुद्धाच्या फोटोशिवाय, बुद्धाच्या मूर्तीशिवाय, बाबासाहेबांच्या फोटो मूर्तीशिवाय कार्यक्रम होत नाही. पण दुःखाची बाब अशी आहे, माझ्यासमोर बसलेले सगळे विचारवंत आहेत, माझ्यासमोर बसलेले सगळे बुद्धिमंत आहेत, माझ्यासमोर बसलेले सगळे शीलवंत आहेत, सगळे ज्ञानपिपासू आहेत. तरीही मला प्रश्न पडतो आणि प्रश्न ठेवतो की काय आपल्याला त्रिशरणचा अर्थ कळतो काय? म्हणजे आपल्या सर्वांना कळतोय, तरी काही लोकांसाठी प्रश्न आहे हा. एका गावाला गेलो होतो, तिथं दोन बाया भाषण माझं सुरू असताना चर्चा चालू होती त्यांच्या. काय चर्चा चालू होते माहित आहे का? आपल्या झाडी बोलीमध्ये हा काय सांगते गे, याचं ऐकून का गे, हा सांगेल तर आम्हाला अक्कल येईल का गे, हा सांगेल तर आम्ही सुधरून का गे, अशी ती बाई त्या दुसऱ्या बाईला सांगत होती. आणि मग माझं भाषण आटोपल्यानंतर मी त्या दोन्ही बायांना बोलावलं, म्हटलं सांगा मावशी, तुम्ही अशा